हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शुक्रवार एकोणावीस सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. krushna आणि दुष्यंत या दोघांच्या हळदीचा कार्यक्रम तर पार पडला, पण या दोघांचं लग्न मोडण्यासाठी जयकांत चक्क कृष्णाला दारू पाजणार आहे. म्हणजे दारूच्या नशेत krushna धिंगाणा घालेल आणि बाळजाबाई दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न मोडेल असा त्याचा प्लॅन आहे. तर दुसरीकडे गौतमीला समजलंय की दुष्यंत लग्न करतोय आणि ती दुष्यंतचं लग्न मोडण्यासाठी गावी पोहोचणार आहे. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा, हे सगळं कसं घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाळजाबाई ही हळदीच्या कार्यक्रमात कुणी काय करायचं याबद्दल आपल्या नोकरांना, बायकांना सगळे इन्स्ट्रक्शन देत असते, कसं कसं करायचं हे सांगत असते. त्याच वेळेस दुष्यंत तयार होऊन येतो. हळदीसाठी तो खूप सुंदर दिसत असतो, पण बाळजाबाईच्या मात्र डोळ्यात पाणी येतं आणि बाळजाबाई म्हणते, दुष्यंता, एक आई आपल्या लेकरासाठी काहीही करू शकते, पण आज तू माझ्यासाठी खूप केलंय, माझ्या नावासाठी, माझ्या प्रतिष्ठेसाठी तू खूप मोठं पाऊल उचलतोय, हे लग्न करायला तयार झालाय. दुष्यंतच्याही डोळ्यात पाणी येतं आणि दुष्यंत आईचा आशीर्वाद घेऊन म्हणतो, आई मी तुला सांगितलंय तुझ्यासाठी मी काहीही करू शकतो आणि आजपर्यंत तू माझ्यासाठी जे काही केलंय त्यासमोर हे काहीच नाहीये. तेव्हा दोघांच्याही डोळ्यात पाणी येतं. बाळजाबाई ही दुष्यंतला खूप प्रेमाने जवळ घेते, त्याची नजर काढते, पण आढळरावांना समजत असतं ही सगळी बाळजाबाईची नाटकं आहेत. दुष्यंतला आपल्या प्रभावाखाली ठेवण्यासाठीच बाळजाबाई हे सगळं करते. बाळजाबाई दुष्यंतला सांगते, हळदीची सगळी तयारी झालीये, जा पाटावर जाऊन बस. दुष्यंत स्टेजवर येतो आणि हळदीसाठी पाटावर जाऊन बसतो. त्याच वेळेस कृष्णासुद्धा तयार होऊन येते. कृष्णासुद्धा खूप सुंदर दिसत असते, पण बाळजाबाई तिच्याकडे रागारागाने पाहते. या कृष्णामुळेच आपल्या मुलाला आज हे करावं लागतंय अशी तिची भावना झालेली असते. krushna ही सुद्धा स्टेजवर पाटावर येऊन बसते आणि मग त्यानंतर हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. पण कृष्णाकडे पाहून जयकांत मात्र तिला चांगलीच खुन्नस देत असतो. बाळजाबाई सुद्धा कृष्णाकडे पाहून खुन्नस देत असते. भक्ती आणि मैनावती या दोघीही krushna आणि दुष्यंत या दोघांना सुद्धा टिळा लावतात. त्यानंतर त्यांना मुंडावळ्या बांधतात. टोपी घालून मुंडावळ्या बांधून दुष्यंत खूप राजबिंडा दिसत असतो, तर krushna सुद्धा या सगळ्या हळदीच्या दागिन्यांमध्ये, पांढऱ्या साडीमध्ये, पिवळ्या साडीमध्ये खूप सुंदर राजकुमारीसारखी दिसत असते. तर जयकांत हा तिच्याकडे पाहत असतो आणि मनातल्या मनात विचार करतो, कृष्णे तू आज खूप खुश आहे ना, दुष्यंतच्या नावाची हळद लावायची तुला, लावून घे, पण पहा आजच मी तुझं लग्न कसं मोडतो आणि तुझा आनंद कसा धुळीस मिळवतो असा निश्चय जयकांत करतो. हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते. krushna ही दुष्यंतकडे पाहते, दुष्यंत कृष्णाकडे पाहतो. कृष्णाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो, तर दुष्यंत मात्र मनातून दुःखी असतो, पण चेहऱ्यावर तो तसं दिसू देत नाही. तेवढ्यात कृष्णाची नजर जयकांतवर पडते. जयकांत घाबरतो आणि हाताची बाही पुढे करू लागतो. यावरून कृष्णाला संशय येतो की जेव्हा मी जयकांतकडे पाहते तेव्हा तो हाताची बाही पुढे करतो, तो आपल्या हाताची जखम लपवण्याचा प्रयत्न करतोय, याचा अर्थ माझी अब्रू लुटण्याचा प्रयत्न करणारा हाच असेल असा संशय तिला येतो. ती दुष्यंतकडे पाहते. दुष्यंत नजरेने विचारतो काय झालं, पण krushna त्याला काही सांगत नाही. जयकांत सुद्धा घाबरतो. बंब्या हळदीची कॉमेंट्री करत असतो आणि म्हणतो, आज आमचे दुष्यंत सरकार आणि krushna यांच्या हळदीचा कार्यक्रम आहे, सगळे खूप खुश आहे, एक एक करून सगळ्यांनी हळदीसाठी यायचंय आणि त्यांची विकेट पाडायची आहे. हे ऐकून सगळे हसू लागतात. भक्ती बंब्याला म्हणते, अरे तुला कितीदा सांगितलंय क्रिकेटचा सामना नाही सुरू आहे, या दोघांची हळद करायची आहे. बंब्या म्हणतो, हो मी ते विसरलोच होतो, चला आता हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची. आणि सगळ्यात पहिला मान मिळणारे आमच्या कृष्णाचे होणारे सासू सासरे बाजाबाई आणि आढळराव सरकार यांना. हे दोघेही स्टेजवर येतात. बाजाबाई खूप प्रेमाने दुष्यंतला हळद लावते. दुष्यंत सुद्धा खुश असतो. krushna ही या दोघांकडे प्रेमाने पाहत असते. त्यानंतर बाजाबाई ही कृष्णाला हळद लावते, पण कृष्णाकडे हळद लावताना तिच्या मनात काहीतरी काळंबेरं सुरू असतं. कृष्णावर तिचा राग आहे हे तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतं. त्यानंतर आढळराव दुष्यंत जवळ येतात आणि त्याला हळद लावू लागतात, पण दुष्यंत लगेच चेहरा मागे करून घेतो. ही गोष्ट कृष्णाच्या लक्षात येते की दुष्यंत हा आपल्या बाबांबरोबर असं का वागतोय. आढळराव हे कृष्णाजवळ येतात, कृष्णाला हळद लावतात. krushna खूप खुश होते. आढळरावांनाही आनंद होतो आणि ते प्रेमाने कृष्णाच्या डोक्यावर हात ठेवतात, तिला आशीर्वाद देतात. त्यानंतर बंब्या सांगतो की आता बारी आली आहे आपल्या दुष्यंत सरकारांचे काका काकू दलपत सरकार आणि मैनावती ताईंचा. त्यानंतर मैनावती पुढे येते. मैनावती ही दुष्यंतला हळद लावते आणि म्हणते, दुष्यंता हा हळदीचा घाट घालण्याची काहीच गरज नव्हती, तसंही तू कृष्णाला स्वतःची उष्टी हळद आधीच लावलीये. दुष्यंतला आठवतं की त्या दिवशी काय घडलं होतं आणि त्याने स्वतः कृष्णाला आपली उष्टी हळद लावली होती. मैनावती म्हणते, तू हळद तर लावलीच होती, मग सरळ सरळ बोहल्यावर चढला असता तर आतापर्यंत लग्न होऊन तुम्ही दोघे हनीमून साजरा करायला सुद्धा गेले असते. हे ऐकून दुष्यंतला खूप राग येतो आणि ती मैनावतीकडे चिडून पाहते. बाजाबाई सुद्धा खूप चिडते. तेव्हा दलपत हा मैनावतीला म्हणतो, तुला काय पुढे पुढे करायची गरज आहे, सगळं सिस्टमॅटिकली सुरू आहे ना, मग तसंच होऊ दे. मैनावती गप्प बसते. दलपत सुद्धा या दोघांना हळद लावतो. त्यानंतर भक्ती सांगते, आता माझ्या आईचा नंबर.
सावित्रीचा नंबर. हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो. आता कमीत कमी सावित्री मला हळद लावेल आणि या अर्थानेच मला माझ्या आईची माया मिळेल असं तिला वाटत असतं. पण सावित्रीला मात्र हे पटत नाही. सावित्रीला कसलाही आनंद नसतो. कृष्णाच्या आनंदामुळे तिचा जळफळाट होत असतो आणि ती मनातल्या मनात विचार करते, मला तर या कृष्णाला हळद लावण्याची इच्छाच नाहीये. जे लग्न जास्त दिवस टिकणारच नाहीये त्यासाठी कशाला हा तामझाम करायचा, पण आता माझाही नाईलाज झालाय असा विचार करून ती स्टेजवर येते. krushna तिच्याकडे खूप आशेने पाहत असते की माझी आई आता मला प्रेमाने हळद लावणार, परंतु सावित्री म्हणते पहिला मान आमच्या जावई बापूंचा. हे ऐकून कृष्णाला खूप वाईट वाटतं. भक्तीही दुःखी होते. सावित्री ही लगेचच दुष्यंतजवळ येते आणि दुष्यंतला प्रेमाने हळद लावते. त्यामुळे कृष्णाच्या डोळ्यात पाणी येतं. ती खूप दुःखी होते. आज माझ्या हळदीच्या दिवशी सुद्धा सावित्री अशी वागली, तिने मला आईची माया, आईचं प्रेम दिले नाही म्हणून तिला वाईट वाटतं. सावित्री ही कृष्णाजवळ येते, कृष्णाला हळद लावू लागते. krushna तिच्याकडे मायेच्या नजरेने पाहत असते. तिच्या डोळ्यात पाणी असतं, पण सावित्रीच्या डोळ्यात मात्र कृष्णाबद्दल फक्त तिरस्कार असतो, तिच्याबद्दल वाईट भावना असतात. krushna तिच्या डोळ्यात प्रेम शोधण्याचा, माया शोधण्याचा प्रयत्न करत असते, पण सावित्रीकडून तिला ते मिळत नाही. फक्त तिला तिरस्कारच सापडतो. त्यामुळे krushna खूप दुःखी होते. सावित्री खोटं खोटं या दोघांचीही नजर काढते की तुमचा संसार सुखाचा हो, आणि तेथून खाली उतरते. त्यानंतर बंब्या पुढची अनाउन्समेंट करतो. आता नंबर आहे आमच्या दुष्यंत सरकारांच्या बंधूचा, ज्यांचा मेंदू गंजलाय. हे ऐकून जयकांत खूप चिडतो. तो पुढे येतो. जयकांतला पाहून krushna ही खूप अनकम्फर्टेबल होते, पण तिचाही नाईलाज असतो. जयकांत हा स्टेजवर सगळ्यात आधी दुष्यंतला हळद लावतो. दुष्यंत त्याच्याकडे पाहत नसताना तो दुष्यंतकडे रागारागाने पाहतो, पण दुष्यंतची नजर येताच भावा तुला हळदीच्या लाख लाख शुभेच्छा असं तो म्हणतो. त्यानंतर तो कृष्णाजवळ येतो. krushna मात्र चांगलीच घाबरते. जयकांतने आपल्याला हळद लावू नये अशी तिची इच्छा असते. तेवढ्यात दुष्यंत हा कृष्णाकडे पाहतो. krushna त्याला नजरेने सांगते की मला या जयकांतकडून हळद लावून घ्यायची नाहीये. दुष्यंतला हे समजतं आणि जयकांत हा कृष्णाला हळद लावणार. इतक्यात दुष्यंत जयकांतला म्हणतो, थांब जयकांत, तिची इच्छा नाहीये की तू तिला हळद लावावी. मला असं वाटतं तू समजून घेशील, तुला राग आलेला नसेल. जयकांतला खूप राग येतो, पण तो सगळा राग गिळून टाकतो आणि म्हणतो, नाही भावा, तुला हळद लावली काय आणि वहिनी साहेबांना लावली काय एकच आहे, असं म्हणून तो स्टेजच्या खाली उतरतो. हे पाहून कृष्णाला बरं वाटतं. भक्तीही खुश होते, पण मैनावतीला मात्र खूप राग येतो. बंब्या सांगतो, आता आमच्या दुष्यंत सरकारांच्या होणाऱ्या मेहुनीबाईंची बारी आली आहे.
तेव्हा भक्ती पुढे येते. भक्ती आणि krushna या दोघांनाही खूप आनंद होतो. भक्ती ही प्रेमाने krushnaला हळद लावते. krushnaच्याही डोळ्यात पाणी येतं आणि भक्तीच्याही डोळ्यात पाणी येतं. krushna सुद्धा भक्तीला हळद लावते. सगळेच खुश होतात. त्यानंतर भक्ती दुष्यंतला हळद लावते. भक्ती ही दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, तुमच्यामुळेच माझ्या बहिणीच्या आयुष्याचा गाडा हा रुळावर आलाय. तुम्ही दोघे सुखाचा संसार करा. मला माहितीये हा निर्णय तुम्ही मनाविरुद्ध घेतलाय, परिस्थितीमुळे घेतलाय, पण तुम्हाला या निर्णयाचा कधीही पस्तावा होणार नाही. माझी बहीण आयुष्यभर तुमची साथ देईल, तुमचा संसार खूप सुखाचा करेल. krushna खुश होते. त्यानंतर बंब्या हा सगळ्यात आधी आता मी हळद लावणार असं म्हणून स्टेजवर चढतो आणि krushna दुष्यंत या दोघांनाही हळद लावतो. मैनावती सांगते, आता हळदीचा कार्यक्रम संपलाय. हळदीचा कार्यक्रम संपल्यानंतर पुढील विधींना सुरुवात होते. पाच सुवासिनी या सगळे विधी करत असतात आणि मागे एक सुंदर बॅकग्राऊंड टायटल सॉन्ग सुरू होतं. krushna आणि दुष्यंत हे हळदीच्या कार्यक्रमानंतर इतर विधी करत असतात. त्यानंतर पाच सुवासिनी या दोघांनाही अंघोळ घालतात. दोघेही एकमेकांकडे पाहतात. krushna तर खूप खुश असते, तिला दुष्यंत बरोबर लग्न होतंय म्हणून खूप आनंद झालेला असतो. आढळराव सुद्धा खुश होतात. तर बाळजाबाईच्या नजरेत मात्र आताही krushnaबद्दल राग आणि तिरस्कार दिसत असतो. जयकांत या दोघांकडे रागारागाने पाहत असतो. हळदीचे सगळे विधी उरकतात. आढळराव खुश असतात, पण सावित्री मात्र जळत असते. तिचा खूप जळफळाट होत असतो. हळदीचा कार्यक्रम उरकतो. त्यानंतर मैनावती सांगते, आता दोघांनी जा आणि अंघोळ करून या. तर जयकांत हे सगळं पाहतो आणि विचार करतो, दुष्यंता तू आज मला थांबवलं ना, मी तिच्या जवळ गेलो तर तुला त्रास झाला, आणि कृष्णे तू तर हळद खूप जोमात लावून घेतली, पण पहा तू जितक्या प्रचंड वेगाने हळद लावली ना त्यापेक्षा अतिप्रचंड वेगाने तुझा माज मी उतरवणार, तुझी हळद उतरवणार. आज संध्याकाळी तू दारू पिऊन नशेत जेव्हा झिंकशील ना तेव्हा तुझं लग्न मोडेल. तू रांगणे पाटील घराण्याची इज्जत धुळीला मिळवली म्हणून काकीसाहेब स्वतः तुला या घरातून बाहेर काढतील, तुझं आणि दुष्यंतचं लग्न मोडतील, असा विचार जयकांत करतो. आणि त्याच्या हातामध्ये एक नशेची बाटली असते, दारूची बाटली असते. आता दुष्यंत आणि krushnaचं लग्न मोडायचं असं त्याने ठरवलेलं असतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna आणि दुष्यंतच्या हळदीच्या कार्यक्रमात एक खेळ खेळला जाईल. यामध्ये एक मोठा खांब असेल आणि उलट होऊन या खांबाला पकडायचं असेल, तेव्हा नवरा आणि नवरीने एकमेकांची साथ द्यायची असते आणि krushna ही दुष्यंतची साथ देणार, पण दुष्यंत krushnaची साथ कशी देईल हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेल. तर दुसरीकडे चार्ली हा चक्क गौतमीला सांगणार की दुष्यंत तुला फसवतोय, तो एका दुसऱ्या मुलीशी लग्न करतोय. हे ऐकून गौतमी खूप चिडेल आणि म्हणेल की दुष्यंत मला नाही फसवू शकत, मला कुंकू लागणार फक्त दुष्यंतचं, मीच त्याच्याशी लग्न करणार, दुसरी कोणतीही मुलगी त्याच्याशी लग्न करू शकत नाही. आणि गौतमी ही लगेचच गावाकडे यायला निघेल. पण जेव्हा ती गावात येईल आणि तिला समजेल की दुष्यंतची होणारी बायको krushna आहे, तेव्हा ती काय करणार? तिला स्वतःचं सत्य सांगावं लागेल की ती गौतमी नाही तर पूजा आहे. म्हणजे एकूणच आता या मालिकेत जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. मग जयकांत हा खरंच krushnaला दारू पाजेल का? krushnaचं लग्न मोडणार का? गौतमी गावात आल्यावर काय होईल हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.